Audio Jungle. Audio Jungle.
खऱ्या अर्थानं एक मागणं मागण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. हे करत असताना सगळ्यात पहिले आणि मोठे धन्यवाद मी द्यायला सांगणार आहे, त्याची सुरुवात करतो. आभार मानणार नाही, पण मी कृतज्ञता म्हणून या ट्रेड फेअरच्या समन्वयक डॉक्टर सोनल बावकर यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. तर मला स्टेजची सवय, मी आर्टिस्ट आहे, त्यामुळे मी तिकडनं सुरुवात केली, लेफ्ट टू राईट. मी माझ्या लेफ्ट टू राईट हा, तुमच्या लेफ्ट टू राईट नाही. आणि मला वाटतं माझ्या आजच्या भाषणाचा सार सुद्धा हाच आहे, what is left and what is right. दोन गोष्टी आहेत, लेफ्ट राईट म्हणा किंवा ब्लॅक व्हाईट म्हणा. सरांनी एक फार छान मुद्दा काढला, चौदा फेब्रुवारी. तुम्हा सगळ्यांना जे जे अनेक मुद्दे आहेत त्या सगळ्यांना स्पर्श करणारे, कारण मी लिहून ठेवलेत काही गोष्टी आणि वेळेची मर्यादा आहेच, ती मर्यादा पाळणार आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला दोन्ही मुख्य वक्त्यांना बोलायला सांगितलं, राहिलेल्या वेळेत मी बोलणार आहे. डॉक्टर सोनल बावकर यांच्यानंतर मी तुम्हाला जोरदार टाळ्या वाजवायला सांगणार आहे त्या सांस्कृतिक समितीच्या प्रमुख उपप्राचार्य कला विद्याशाखा प्रोफेसर डॉक्टर कामायनी सुर्वे यांच्यासाठी. कालपासनं, काल मी इथे होतो, खरं म्हणजे काल मी शूटिंगला लागलो होतो, सातारला होतो. सकाळी मी पाच वाजता पहाटे मेसेज केला, सर तब्येत बरी आहे का? तो विषय बाजूला ठेवून सरांनी मला एवढंच सांगितलं, तुम्ही साडेदहा वाजता पोहोचा. बघा मी कोणाबद्दल बोलतोय ते आता ऐकून ठेवा, त्यांच्यासाठी परत तुम्हाला टाळ्या वाजवायला नंतर सांगणार आहे. दुसऱ्या व्यक्तीनंतर तर कामायनी सुर्वे मॅडम दहा वर्ष हे शॉर्ट टर्मचे कोर्सेस त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत होत्या. आणि या दोन दिवसामध्ये मॅडमने मला एवढं कन्व्हिन्स केलं की सतीश सर, तुम्हाला माहिती आहे एकतीस तारखेला एक अनाउन्समेंट केली मी, मला आता थांबायचं आहे, मला आता पॉज घ्यायचा आहे. मॅडम मी मुद्दामून या ठिकाणी भोसले सरांना सूचित करू इच्छितो की मला जो पॉज घ्यायचा आहे त्याचा मार्ग मला वाटतं कदाचित या शॉर्ट टर्म कोर्सेसमध्ये आहे का काय. मी मगाशी ट्रेड फेअरमध्ये फिरत होतो तेव्हा मॅडमला म्हटलं, मॅडम मला आता असं वाटायला लागले बास झालं, सगळे रोल झाले, तुकाराम महाराज झाले, शिवाजी महाराज झाले, संभाजी महाराज झाले, आणि आत्ताच्या रटाळ विलनच्या भूमिका करण्यापेक्षा उद्याच्या विद्यार्थ्यांना घडवताना असं कुठंतरी हाडाचा शिक्षक म्हणून काम करायला मिळालं तर ते काम मला जास्त आवडेल, अशी इच्छा सुद्धा मी बोलून दाखवतो. म्हणजे काय ताकद असते बघा, एखाद्या व्यक्तीला एखाद्या मुख्य रस्त्यापासून ट्रॅक पासून फिरवण्याची ताकद आणि जिद्द ही असते त्या गुरुमध्ये. मग त्या गुरुचा गुरु किती पॉवरफुल असेल हे तुम्ही लक्षात ठेवा. मी एकेकाच्या बद्दल मुद्दामून सांगत चाललोय. सुरू मॅडम तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि मी जी इच्छा व्यक्त केली आहे तुम्ही जबाबदारी टाकली तर खरंच सगळं सोडेल, कारण मी पॉज घेणार हे डिक्लेअर केलेलं आहे. त्यानंतर मी जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायला सांगणार आहे ते प्राध्यापक संग्राम गोसावी, प्राध्यापिका अनुप्रिया प्रभू यांच्यासाठी. कारण कुठलाही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रम रंगवतो सूत्रसंचालक, क्रेडिट घेतात पाहुणे, आणि या सूत्रसंचालकाला कधीच कोणी विचारित नाही. कारण मी खरं म्हणजे मुख्य सूत्रसंचालक आहे आणि सूत्रसंचालक आहे, सूत्रसंवादक आहे, आणि या सूत्रसंचालक किंवा सूत्रसंवादकाला काय काय झेलावं लागतं, किती किती अलर्ट राहावं लागतं. जर कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर त्याला थांबावं लागतं, सगळे कार्यक्रम सगळं बघावं लागतं, ऐन वेळेला होणारे चेंजेस बघावे लागतात. एवढं करताना मी अनुभवलेलं आहे की सकाळी आठ वाजता आलेला माणूस दुपारी चार वाजेपर्यंत कदाचित कधी कधी जेवायला मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या दोघांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. या सगळ्या टाळ्यानंतर खरं म्हणजे लाखात एक आमचा दादा, सिरियलमध्ये मी काम करतोय, पण लाखात एक आमचा मामा आणि त्या मामांचा लाडका भाचा मी सतीश पारुबाई माधव फुगे, हे माझे मामा, मी त्यांना मामा म्हणतो आणि मी त्यांचा लाडका भाचा आहे. मला सकाळी किती वाजता उठवलं असेल मामांनी माहिती का तुम्हाला? पावणे तीन वाजता मला घेऊन गेले आणि पावणे तीन वाजता नारायणपूरचं दर्शन घेऊन साडेसहा वाजता कासारवाडी नाशिक फाट्यावर मला सोडलंय. सगळ्या बाकीच्या गोष्टी होत्या, काही तांत्रिक घरामध्ये काही दोन दोन मृत्यू झाले होते, त्याचा दहावा होता, त्यामुळे मामांना यायला उशीर झाला. पण एक गोष्ट आहे त्यांची, कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट.
मला सुद्धा तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, बॅक टू स्कूलमध्ये त्यांनी घेतलंय, पण ऑडिशन घेतल्याशिवाय घेतलं नाही. माझी ऑडिशन कशी घेतली ऐकायची आहे? माझी त्यांनी ऑडिशन घेतली अशी, म्हटले माझ्याकडे आता नवीन सिनेमा आहे आणि त्या सिनेमांच्या विद्यार्थ्यांना तुम्हाला संवाद कौशल्य शिकवायचंय. मी बसलो होतो जेवायला. मी तर फूडी माणूस आहे, स्टॉलवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात जास्त टेस्टिंग मी केलंय. तर जेवायला बसलो होतो, काहीतरी गुरुवार का उपवास चतुर्थी होती आणि मामा मला विचारत होते, ते प्रश्नांना मी उत्तर देत होतो, खरं लक्ष खाण्यात होतं, पण जे इनबिल्ट आहे ते सगळं मनापासून सांगत होतो आणि सगळं झाल्यानंतर शेवटी सांगितलं हे सगळं करेक्ट आहे का, म्हणजे ही तुमची ऑडिशन होती आणि तुम्ही बॅक टू स्कूलमध्ये काम करताय. अं, विश्वासराव काय नाव, स्मिता नाव काय, स्नेहा वाघ, म्हणजे आपले जे कलाकार आहेत विश्वासराव, पहिलं नाव काय मामा, अनिकेत विश्वासरावची सौभाग्य होती. तर तिच्याबरोबर मला काम करायला मिळालं आणि ते काम सुद्धा असं होतं, मी जिथे नोकरी करतो ते माझे बॉस, त्यांच्या चेअरवर त्यांनी मला बसायला लावलं. चेअरचा काय रिस्पेक्ट आहे सरांना माहिती आहे, भोसले सर, की चेअरवरती कधीही चेअर मोकळी ठेवायची, पण आम्ही कधी बसत नाही, बाजूला बसतो पण तिथे कोणी बसत नाही डिग्निटरीच्या तिथे. तर सतीश फुगे, त्यानंतर खरं म्हणजे मोठा भाऊ, आणि आज जो तुम्हाला मी दिसतोय ना, तर अकरावी बारावीला अतिशय डिप्रेशनमध्ये गेलेला मी, माझा सख्खा धाकटा भाऊ इथे उभा, म्हणजे माझ्या शेजारी आता जो समोर आलाय, तर हा स्किल्ड आहे, म्हणजे पॅटर्नसाठी विभागामध्ये टेल्कोमध्ये तो काम करतोय. तर मी मुद्दाहून सांगतो की मला एकोणऐंशी टक्के मार्क मिळाले, टेक्निकलचे पाच मार्क असे चौऱ्याऐंशी टक्के मार्क होते आणि बारावीला मला मार्क मिळाले पंचेचाळीस टक्के आणि ते पंचेचाळीस टक्के मार्क मिळून मी पास झालो असेल, ते जर इन्स्पिरेशन कुणाचं असेल तर असं म्हणतात की दुःख आडवा याला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जगदीश सातव सरांची माझी ग्राउंडवरची भेट, त्यात आम्ही कल्चरलवाले म्हणजे तुम्हाला माहिती आहे प्रॅक्टिसच्या नावाखाली कायम दांडा मारणारे प्रत्येक गोष्टीला. असं करता करता त्यांनी मगाशी सांगितलं ते तत्वात प्रत्यक्ष त्यांनी बसवलं, वाचाल ते वाचाल असं म्हणून फक्त मला ग्राउंडवरती न ठेवता, फक्त मला कल्चरल ऍक्टिव्हिटीजमध्ये न ठेवता, मला पुस्तकांची गोडी लावणारा माझा पहिला मित्र, ज्यानं कान धरून मला शिकून लायब्ररीत बसायला शिकवलं, ते म्हणजे ए सी पी जगदीश सातव. माझी पोस्ट आहे काही दिवसापूर्वी, एकतीस तारखेची माझी पोस्ट आहे फेसबुकला, त्याच्यामध्ये सुद्धा मी मला वाचनाची आवड लावणारे असा उल्लेख आहे सर.
तर ही व्यक्ती आणि बारावीला तर पंचेचाळीस टक्के पडले. पंचेचाळीस टक्के पडल्यावरती काल मी सांगितलं स्नेहल तावडे मॅडम आणि मराठी विभागानं मला तारलं. आज मला माझं शिक्षण नाही उपयोगाला. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुमच्या हातामध्ये ज्या इनबिल्ट कला आहेत ना, ती माझी बोलण्याची कला. जसं पु ल देशपांडे म्हणतात की तुमच्या हातामध्ये जगण्याच्या तत्वज्ञान बरोबर एक कला पाहिजे, ती कला तुम्हाला जगायला शिकवते. मी काल सुद्धा कोणाशी तरी बोलत होतो, त्या मॅडमला म्हटलं मी, मॅडम तुमचा आवाज फार छान आहे, आणि म्हणून सूत्रसंचालकांची सध्याची एका तासाची, दोन तासाची आणि तीन तासाची अमाऊंट सांगतो. इतकं छान बोलता आलं आणि एखादा पीएमचा कार्यक्रम, सीएमचा कार्यक्रम जर तुम्हाला करायला मिळाला तर त्याचं मानधन एकावन्न हजार ते लाख रुपये सुद्धा असतं, हे तुम्हाला माहित नाही आहे. स्किल. मी आज तुमच्याशी बोलतोय, माझा आवाज रिदमिक आहे, पण एकोणीसशे सत्याऐंशी साली याच संदीप साकोरेनं त्याच्यासाठी काय काय केलं ते मी नंतर सांगणार आहे, कारण आज मी त्या विषयावर नाही बोलणार आहे. कारण सरांना माझी बोललेलं आहे. तर जगदीश सातव सर, अतिथी परिचय ज्यांनी करून दिला त्या डॉक्टर वैशाली खेडकर, आणि खऱ्या अर्थाने या महात्मा फुले महाविद्यालयाशी मी जेव्हा जोडला गेलो तो माझा एक विद्यार्थी सतीश सूर्यवंशी यांनी मला एक दिवस अचानक फोन केला आणि ज्या पांडुरंगाला मी भेटलो, मी प्राचार्य पांडुरंग भोसले हे नंतर म्हणतो, पण खऱ्या अर्थानं असा पांडुरंग, माझी पायीवारी झालेली नाही देहूमध्ये, देहू आळंदीवरून मी पंढरपूरला अजून पायी गेलेलो नाही. पांडुरंग कसा आहे मी दर्शन तिथं जाऊन घेतलं, पण प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असेल तर मी सरांना आठवतो आणि मला इथंच पांडुरंग भेटतो. मला सांगा, एवढे सगळे डॉक्टर आहेत आणि या सगळ्या डॉक्टरांना कंट्रोल करतात, एवढं करत असताना सरांचा आणखीन एक गुण आहे, अतिशय साधं राहणं, प्रत्येकाला ज्याचं त्याचं क्रेडिट करून पुढे ठेवणं, ते मात्र सतत मागे असतात. कारण ते का मागे असतात तर घड्याळ पुढे दिसत असतं, पण त्याचा मेकॅनिझम हा खऱ्या अर्थाने मागे असतो. या सगळ्या डिग्निटरीज बरोबर पुन्हा एकदा मी काल बोललोय, त्यावेळेला कालचा प्रेक्षक वेगळा होता, काही लोकांना हे रिपिटेशन असेल, पण विद्यार्थ्यांनो आपल्या पाठीमागे हे आहे. नावं माहिती आहे? कोण सांगेल मला? महात्मा ज्योतिबा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील. पण आज आमच्या समोर काय आहे? अरे अंगातला कपडा फेकून फिरवणारा आणि उघडा नाचणारा सलमान हा आमचा आयडॉल असतो. पण असे महापुरुष आम्ही विसरून जातो आणि म्हणून आम्ही प्रगती करू शकत नाही.
त्यालाही सांगितलं, सरांनी जो रोख सांगितला की आजचे सगळे मान्यवर आहेत, पुन्हा एकदा कोणी राहील असेल चुकून या सगळ्यांबरोबर after all last but not least आपण सर्वजण टाळ्या वाजवताना जसा दुसरा हात असतो तसा हा तुम्ही रसिक प्रेक्षकांनी उद्याचा यशस्वी भारत आम्ही ज्याच्यामध्ये पाहतो त्या तुम्हा सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या थोडक्यात काही काही विषयांना स्पर्श करत तुमच्या स्टार्टअपवर तुम्ही का कॉन्सन्ट्रेशन करायचं याच्यासाठी थोडंसं हसत खेळत टीका टिप्पणी करत तुम्हाला बोलायला सुरुवात करतो. सर, तुमच्या गोष्टीचा मुद्दा मी पकडणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पूर्वी काय होतं, आमच्या वेळेला रेकॉर्ड होते. म्हणजे माझे वडील, मला आठवतं की एखाद्या हॉटेलमध्ये जायचं, एक रुपया टाकायचा आणि ते रेकॉर्ड ऐकायचं. नंतर रेडिओ आला, नंतर टीव्ही आला, टीव्ही नंतर मोबाईल आला. आज जर मोबाईल नसला, एक वेळ नवरा बायकोला सोडेल, बायको नवऱ्याला सोडेल, पण मोबाईलला काही सोडत नाही. परिस्थिती फार विचित्र आहे. एक पाच सहा क्षण तो मोबाईल जर खणखणला नाही तर आपल्याला असं वाटतं अरे आपल्या जगण्याला काही अर्थच नाहीये. बरोबर आहे, बरोबर आहे. मला माहिती आहे सगळ्यांना सकाळी स्टार्टअप सुरू करताना मी पाच ते दहा मिनिटात संपवणार आहे, फक्त पाच ते दहा मिनिटात संपवणार आहे. आणि जर तुम्हाला ऐकायचं नसेल तर मी माईक ठेवतो आणि थांबतो खाली. ज्याला जायचंय त्याने आत्ता निघून जा, ज्याला ऐकायचं नसेल त्याने आत्ता निघायला तरी हरकत नाही. मी काही काही वेळेला फार शूट बोलतो, तुम्हाला माहित नसेल तर माझी सवय आहे, माझ्या हातातनं माईक घेतला किंवा मी बोलत असताना कोणी उठलेलं.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.